नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. दानोळी तालुका शिरोळ येथे मित्रानेच काढला मित्राचा गोड बोलून काटा. शनिवारी मध्यरात्री दानोळीत खळबळ. धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून, दोस्त बनला पक्का वैरी. पाहूया सविस्तर बातमीपत्र. दानोळी तालुका शिरोळ येथे मित्राने मित्राचा धारदार शस्त्राने सपासप वार करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. संतोष शांतीनाथ नाईक राहणार अंबाबाई मंदिर शेजारी दानोळी असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून याबाबत प्रशांत मारुती राऊत राहणार शिवतेज चौक दानोळी असे संशयित आरोपीचे नाव आहे. ही घटना एक डिसेंबर रोजी मध्यरात्री सव्वा दोन वाजण्याच्या पूर्वी गैबीसाहेब दर्गासमोर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे असलेल्या मराठा सांस्कृतिक भवन येथे घडली आहे. याबाबत संशयित आरोपी प्रशांत राऊत यास जयसिंगपूर पोलिसांनी सायंकाळी उशिरा मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले असून पोलिसातून समजलेली अधिक माहिती अशी: वरील वेळ व तारखेस यातील मयत व संशयित आरोपी या दोघांनी मिळून प्रासा कॉर्पोरेशन ही इम्पोर्ट एक्सपोर्टची कंपनी काढलेली असून या कंपनीमध्ये काही नफा होत नसल्याने मयत संतोष नाईक हा सदर व्यवसायात लक्ष घालत असल्याने या कारणावरून दोघांच्यात बाचाबाची झाली. यावेळी रागाच्या भरात संशयित आरोपी प्रशांत राऊत याने कोणत्या तरी धारदार शस्त्राने संतोष नाईक याचे मानेवर, पोटावर, पाठीवर सपासप वार करून त्याचा जागेवरच मुर्दा पाडलाय. ही घटना गावात समजताच गावामध्ये मोठी खळबळ माजली आहे. खून करून संशयित आरोपी फरार झाला होता. घटनास्थळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके आणि गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन माहिती घेऊन पंचनामा केला आहे. शिरोळ येथील शासकीय रुग्णालयामध्ये मयत संतोष नाईक याचा मृतदेह शवविच्छेदनकरिता पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी संशयित आरोपी याला रविवारी सायंकाळी उशिरा शोध घेऊन मोठ्या शिताफीने त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. मित्राने जिवलग मित्राचा काटा काढल्याने दानोळी गावात खळबळ माजली आहे. या खून प्रकरणी राजेंद्र श्रीधर नाईक वय वर्ष बासष्ट राहणार दानोळी यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करीत आहेत.